अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 star news. दि VITA मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाची सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेत मार्च 2025च्या आर्थिक ताळेबंदास मंजुरी देण्यात आली. बँकेस 3,16,45,000 रुपयांचा ढोबळ नफा होऊन 52,20,000च्या सेवकांच्या बोनससहित तरतुदीनंतर 2,64,25,000चा निव्वळ नफा झालाय, अशी माहिती अध्यक्ष विनोद गुळवणी यांनी दिले. यावेळी बँकेच्या एकूण आर्थिक प्रगतीचा आढावा घेऊन आकडेवारी विशद केले. भाग भांडवल 12,29,000, रिझर्व्ह BDDR सह 26,61,09,000, ठेवी 165,59,93,000, बाहेरील कर्ज 0, गुंतवणूक 83,03,81,000, कर्ज 107,50,62,000, नेट NPA 2.79%, 2,54,65,000, निव्वळ नफा 2,64,25,000, नेटवर्थ 14,02,18,000, CRAR 16.88%. उपरोक्त आर्थिक प्रगती दर्शवणारी आकडेवारी समाधानकारक असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व निकष पूर्ण केल्याचे सांगितले. येणाऱ्या वर्षात उर्वरित संचित तोटा भरून काढणे आणि ग्रॉस NPA 10%च्या आत तर नेट NPA 0% व सभासदांना पुढील वर्षात लाभांश देण्याचा संकल्प संचालक मंडळाने केल्याचं सांगितलंय. अधिकारी व सर्व सेवकांनी उद्दिष्टपूर्तीची ग्वाही दिले. गेल्या 6 ते 7 वर्षात कोरोनाचे संकट, जागतिक आर्थिक मंदीमुळे व्यवसायावर झालेला विपरीत परिणाम, पुराचा नैसर्गिक तडाखा, यंत्रमाग व पोल्ट्री व्यवसायातील चढ उतार अशा अनेक संकटांवर मात करत बँकेची आर्थिक स्थिती भक्कम झाली. चालू वर्षात उर्वरित 4 कोटीच्या आसपासचा संचित तोटा पूर्णपणे संपून पुढील वर्षात सभासदांना लाभांश देता येईल, याची खात्री व विश्वास गुळवणी यांनी दिलाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व निकष बँकेने पूर्ण केलेत. बँक रिझर्व्ह बँकेच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करत आहे. RTGS, NEFT सुविधा सुरू असून QR code, net banking इत्यादीसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना बँक तोटामुक्त करून 0% NPA हा दिलेला शब्द सर्वांच्या सहकार्याने पूर्ण होईल, असा विश्वास आवर्जून गुळवणी यांनी दिलाय. मार्च 2026 नंतर आपली बँक RBIच्या सक्षम बँकांच्या यादीत असेल, अशीही ग्वाही दिली.
उपकार्याध्यक्ष उत्तम बापू चोथे, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव तात्या म्हेत्रे व सदस्य आणि संचालक मंडळाचे सर्व सदस्यांचे सहकार्य मिळाल्याचे आवर्जून नमूद केले. प्रामुख्याने मुख्य कार्यकारी अधिकारी जी. बी. जोशी यांच्या मार्गदर्शन आणि काटेकोर नियोजनाप्रमाणे general manager Pravin Babar, deputy general manager Haribhau Mandhale व डेप्युटी जनरल मॅनेजर धनंजय वाळेकर यांनी विशेष योग्य कार्यवाही करून प्रगतीच्या दिशेने वाटचाल होण्यास महत्त्वाची भूमिका पार पाडल्याचे आवर्जून नमूद केले. वसुली विभाग, सर्व शाखाधिकारी आणि सेवकांनी उल्लेखनीय भूमिका पार पाडल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. आरबीआयने एसएफची बंधने निर्बंध डिसेंबर 2024मध्ये उठवली. त्यानंतर ठेवीवरील व्याजदर इतर नागरी सहकारी बँकांच्या जवळपास ठेवून आकर्षक व्याजदराच्या ठेवीसाठी योजना अंमलात आणल्या. बँकेने अत्यल्प व्याजदरात घरकुल 9%, सोने गहाण 10%, वाहन कर्ज 10% तर इतर व्यापारी कर्जात 12.5% कर्जपुरवठा केलाय. ठेवीवरील व्याजदर 9% पर्यंत ठेवले. बँकेच्या कामकाजात आमदार सुहासभैया बाबर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख व SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांचंही मोलाचं सहकार्य लाभलंय. यावेळी बीओएमचे अध्यक्ष वैभव तात्या म्हेत्रे, व्हाईस चेअरमन उत्तम बापू चोथे, सीईओ जी. बी. जोशी, बीओएम सदस्य सीए संजय सोमन, ॲडव्होकेट महेश शानभाग, सुभाष नेवासकर, तर संचालक मंडळ सदस्य व्ही. के. काका कुलकर्णी, भगवान आप्पा देवकर, निरंजन गुळवणी, रामान्ना भिंगारदेवे, प्रदीप देशपांडे, विनय भंडारे, दत्तात्रय कलढोणे, तुषार मेहता, विजय शहा, पांडुरंग डोंबे, ॲडव्होकेट अमित सगरे, अशांक चांदणे, गौरव काकडे, रघुअण्णा पवार, सौ रोहिणी दिवटे, सौ पूजा स्वामी, general manager Pravin Babar, deputy general manager Haribhau Mandale, deputy general manager Dhananjay Walekar, board secretary सौ स्नेहा देशपांडे यांच्या सर्व विभागाचे मॅनेजर, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.